जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीला आज एक महिना पूर्ण झालाय. या पार्श्वभूमीवरती जीएसटीच्या अंमलबजावणीला मिळणारा प्रतिसाद, अंमलबजावणीचे परिणाम आणि भविष्यातल्या अंमलबजावणीची दिशा आदी विषयांवरती चर्चा करण्यासाठी वस्तू आणि सेवा कर विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रिया जाधव आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला असं वाटतं की देशातली स्वातंत्र्यानंतरची सगळ्यात मोठी कर सुधारणा असं जिचं वर्णन केलं जातं तो जीएसटीचा वस्तू आणि सेवा कराचा कायदा अंमलात येऊन एक महिन्याचा कालावधी लोटलेला आहे आणि एक सहाय्यक आयुक्त या नात्याने आणि मुंबईमध्ये काम करत असणारे सहाय्यक आयुक्त या नात्याने या सर्व घडामोडी आपण अगदी जवळून पाहतात. गेल्या महिन्याभरातला आपला अनुभव नेमका काय आहे?
जीएसटी एक जुलैपासून लागू झाला आणि जे रजिस्ट्रेशन ट्रेडर्स घेत नव्हते किंवा थोडासा प्रॉब्लेम येत होता त्यांना हा चेंज ॲक्सेप्ट करण्यासाठी, तो त्यांनी केला आहे आणि रजिस्ट्रेशन्स खूप सारे झाले आहेत. तर असं म्हणता येईल की जो जी लोकांना जी एस टीबद्दल माहिती नव्हती, त्याच्या फायद्याबद्दल माहिती नव्हती, ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे आणि ते त्यांनी ॲक्सेप्ट केलं आहे. त्यामुळे जी एस टीला हा एक सगळ्यांनी welcome केलेला आहे. हे एक चांगला चेंज आहे.
पण अंमलबजावणीमध्ये मला वाटतं काही अडचणी आल्या असतील, त्या ग्राहकांना कुठेतरी जाणवल्या असतील, कुठेतरी काम करणाऱ्या जे व्यावसायिक आहेत त्यांनाही जाणवल्या असतील. त्या अडचणी सोडवण्यासाठी नेमके काय प्रयत्न आपल्या विभागाच्या माध्यमातून केले जात आहेत?
साधारण अडचणी नोंदणी करण्यात आल्या, जसं काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल, त्यांचा पॅन नंबर किंवा पॅनमधलं नाव मॅच होत नसेल, असे टेक्निकल थोड्याफार चेंजेस असतील तर रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणीकरण करताना त्यांना प्रॉब्लेम आले. तर अशा टेक्निकल चॅलेंजेससाठी आम्ही एक हेल्पडेस्क एस्टॅब्लिश केलं आहे आणि जी एस टी सेवा केंद्र म्हणून प्रत्येक डिव्हिजनमध्ये हे एक सेवा केंद्र आम्ही एस्टॅब्लिश केलं आहे. तर कुणीही ज्याला कुणाला काहीही प्रॉब्लेम असेल तो यायचा आणि आपली प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. काही प्रॉब्लेम असे बघण्यात आले आहे की लोकांना पहिलं एच एस एन कोड म्हणजे जर ते एखादा माल विकत आहेत तर तो कसा क्लासिफाय करता येईल किंवा त्याच्यावर कशा प्रकारचा किती रेट लागेल हे माहिती नव्हते, तर ते यायचे, आम्हाला विचारायचे आणि क्लॅरिफिकेशन घ्यायचे. तर असे काही प्रॉब्लेम झाले आणि आम्ही ॲट डिव्हिजन लेवल सगळे सॉल्व्ह केले आहेत.
मला असं वाटतं विवरणपत्र दाखल करायला अद्याप काही अवधी आहे, पण विवरणपत्र दाखल करण्यात सुद्धा काही अडचणी येऊ शकतात, तर त्या दृष्टीने आपण काय तयारी नेमकी केलेली आहे?
जी एस टी रिटर्न्ससाठी सरकारने वन अँड हाफ मंथचं पिरियड दिला आहे लोकांना रजिस्ट्रेशन बेसिकली रिटर्न्स फाईल करण्यासाठी. आणि याच्याबद्दलचं नॉलेज की रिटर्न्स हा कसा फाईल करायचा आहे आणि किती तारखेला करायचा आहे, पेमेंट कधी करायचं आहे, याबद्दलची माहिती आम्ही वेगवेगळे आउटरीच प्रोग्राम थ्रू लोकांना देत आहोत. जी एस टी फ्लायर्स म्हणजे छोटे छोटे पॅम्फलेट सॉर्ट ऑफ आहे ज्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलं आहे की तुम्ही अशा प्रकारे तुमचं इन्फॉर्मेशन जी एस टी या पोर्टलवर अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर हे रिटर्न कसं फाईल करायचं आहे, कोणती माहिती त्या रिटर्न्समध्ये असायला पाहिजे, हे सगळं आम्ही त्यांना डिटेल्समध्ये एक्सप्लेन करून दिलेलं आहे. आमची website C B S E dot G O V dot in आणि G S T dot G O V dot in यावर ही सगळी माहिती आहे. तर कुणीही एक साधारण ट्रेडर किंवा कुणीही टॅक्स पेयर असेल त्याला हे विवरणपत्र जर दाखल करायचं असेल तो G S T dot gov dot इनवर जाऊ शकतो आणि हे रिटर्न्स फाईल करू शकतो.
पण अर्थात ज्या मोठ्या कंपन्या असतात त्यांच्याकडे कर सल्लागार असतात, त्यांच्याकडे पूर्ण यंत्रणा असते, आय टीमध्ये सुद्धा त्यांना I T backbone जो त्या कंपनीचा असतो तो सुद्धा अतिशय सुदृढ असतो. छोटेसे व्यापारी आहेत त्यांना काही अडचणी येऊ शकतात, तर त्यांच्यासाठी आपण नेमकी काय मदत करणार आहोत?
एक मोठा प्रश्न हा सगळ्यांचाच होता की मी छोटा व्यापारी आहे, मला कम्प्युटर्सबद्दल काही नॉलेज नाही आहे, तर मी कसं हे रिटर्न फाईल करणार? रिटर्न फाईल करणं हे सगळ्यांनाच आता मॅन्डेटरी आहे. तर यासाठी आम्ही जे जी एस टी सेवा केंद्र आहे तिथेही त्यांना हेल्प करू शकतो की अशा प्रकारे तुम्ही रिटर्न्स फाईल करू शकता. आणि आमचे काही ॲप्लिकेशन्स आम्ही प्ले स्टोअरवर टाकले आहेत, ज्याच्याने लोकं जाऊन लॉग इन करून किंवा त्याच्यामध्ये बघू शकता की हे रिटर्न कसं फाईल करायचं आहे. सगळ्यांकडे मोबाईल असतातच. आम्ही ही सिस्टम इतकी सोपी बनवली आहे की तुम्ही मोबाईलवर सुद्धा रिटर्न फाईल करू शकतात. छोटे टॅक्स पेयर्सचे जे ट्रान्झॅक्शन्स असतील त्यांचे ट्रान्झॅक्शन्स खूप जास्त नसतील, मोठ्या कंपन्यांचे मोठे जास्त नंबरचं ट्रान्झॅक्शन असतं, त्यामुळे त्यांना I T system he strong लागतेच. पण छोटे टॅक्स पेयर ज्यांचे ट्रान्झॅक्शन्स कमी असतील त्यांनी मोबाईलहून सुद्धा ते रिटर्न्स फाईल करू शकता. इतकी सोपी पद्धत किंवा प्रोसेस आम्ही डेव्हलप केली आहे.
खरं, हे झालं व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये. पण जर का ग्राहकांच्या दृष्टीने विचार केला, काही बाबतीत असं चित्र दिसतं की पूर्वी ज्या किमतीमध्ये व्हॅट आणि अन्य कर समाविष्ट होते तीच किंमत ही जणू काही मूळ किंमत आणि त्याच्यावरती आता पुन्हा नव्याने व्हॅट आकारून म्हणजे कुठेतरी एक अतिरिक्त नफा कमवण्याचा उद्योग काही व्यापारी, समजा खाद्य पदार्थ विकणारे, उपहारगृहातले जे विक्रेते आहेत ते करतानाचे काही गोष्टी आपल्या कानावर येत आहेत, तर त्याचा नेमका मुकाबला करायचा कसा ग्राहकांनी?
बेसिकली जी एस टी या सिस्टममध्ये इनपुट टॅक्स क्रेडिट हे कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस केलं आहे, ज्याने जर तुम्ही शंभर रुपयाचा माल विकत आहात आणि त्याच्यावर दहा रुपये हा कर लागत आहे, हा तुम्ही जर पुढे पुढे कोणाला तरी पास ऑन करता आहे आणि तो माल समजा दोनशे रुपयाचा बनतोय, त्याच्यावर पुन्हा दहा टक्के जर रेटने टॅक्स लावला तर दोनशे वीस रुपये होतोय. त्या वीस रुपयामधला दहा रुपयाचा जो टॅक्स कॉम्पोनंट होता तो पैसा पुन्हा भरायचा नाही आहे. म्हणजे पूर्वी दोनशे वीस रुपयाला मिळणारी वस्तू आता तुम्हाला दोनशे दहा रुपयाला मिळेल. नाव तुम्ही विचारलं की लोक हा जो नफा होतोय तो पास ऑन नाही करत आहेत. याच्यासाठी आम्ही नॅशनल अँटी प्रॉफिटिअरिंग अथॉरिटी म्हणजे नफाखोरी विरुद्धची एक अथॉरिटी बनते आहे, ती ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यामध्ये येईल, लागूच होईल. आम्ही त्याच्याबद्दलचे नियमही पब्लिश केले आहे. तर तुम्ही जरा तुम्हाला जर असं आढळत असेल कुठे की कुणा कुठेतरी तुम्हाला एक्स्ट्रा टॅक्स लावताय किंवा पास ऑन नाही करत आहे, तर तुम्ही ते आम्हाला कंप्लेन करू शकता. प्लस हे सगळ्यांना मी रिक्वेस्ट करेन की तुम्ही कुठेही जाल तर पक्की रिसीट कोणाकडनंही, काहीही गुड्स असो, सर्व्हिसेस असो, हॉटेलमध्ये जात असाल तर त्यांच्याकडनं पक्की पावती मागा. जर तुम्ही पक्की पावती मागाल तर तुम्हाला ते टॅक्स बेनिफिट नक्कीच पास ऑन होईल.
आपण हा जो आता चर्चा केली तो इनपुट क्रेडिटमधून मिळणारा जो फायदा आहे तो ग्राहकांपर्यंत न देणं ही तरी गोष्ट झाली, पण पूर्वी ज्याच्यामध्ये कर ज्याच्यामध्ये समाविष्ट होते आणि ही जी एक फायनल किंमत होती, आता ती किंमत हीच जणू काही बेस किंमत आहे आणि त्याच्यावरती पुन्हा अजून अठरा टक्के जीएसटी लावायचा असाही प्रकार काही जण करतात, तर त्याचा मुकाबला करायचा कसा? खरं तर त्याची किंमत कमी व्हायला पाहिजे होती आणि मग त्याच्यावरती अठरा टक्के जीएसटी लावायला पाहिजे होता. तसं न करता पूर्वीची जी काही किंमत होती करांसकट तीच बेस व्हॅल्यू असं गृहीत धरून त्याच्यावरती जीएसटी लावण्याचा प्रकार जर का घडत असेल तर त्याचा मुकाबला कसा करायचा?
बेसिकली हे चुकीचं आहे. तुम्ही करावर कर लावू नाही शकत, दोनदा कर एकाच गोष्टीवर नाही घेऊ शकत. तर यासाठीच ती अँटी प्रॉफिटेरिंग जी अथॉरिटी आहे, तुम्ही कंप्लेन करू शकता की आम्हाला हा टॅक्स पास ऑन होत नाही आहे, आमच्याबरोबर चुकीचं होतंय, तर आम्ही ॲज डिपार्टमेंट जाऊन अशा लोकांविरुद्ध पिनल ॲक्शन घेऊ शकतो. तर तुम्ही आम्हाला कंप्लेन करू शकता. मी पुन्हा सांगते की जी पक्की रिसीट जर तुम्हाला कोणी देत असेल त्यावर तो दोनदा टॅक्स लावून देणार नाही, जो ॲक्च्युअल टॅक्स आहे तोच तुम्हाला मिळेल. त्यामुळे रिक्वेस्ट तुम्ही ओरिजिनल रिसीटसाठी नक्कीच करा.
खरं, जीएसटीची जी अंमलबजावणी यापुढच्या काळात होणार आहे ती नेमकी कशा प्रकारची असेल?
आता तर जीएसटी लागू झाला आहे, पण जे विवरण तुम्ही म्हटलात की दाखल करायचं आहे, ती एक मेजर स्टेप असणार आहे की सगळे पहिल्यांदा हे विवरण दाखल करतील. त्यामुळे जे रिटर्न्स प्रोसेस असणार आहे त्यांना जर काही चॅलेंजेस आलेच तर ते आम्ही हँडल करण्यासाठी रेडी आहोत.
हम्म
तर तो एक मोठा स्टेप असेल आणि त्याने आपल्याला कळतील की फिगर्स काय आहेत, कुठे काही मिसिंग आहेत का, जर काही लूप होल्स असतील तर ते आम्ही ॲड्रेस करू शकू.
खरं, कर चुकवेगिरीला आळा घालणं हा मला असं वाटतं की वस्तू आणि सेवा कर कायद्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. पण आता आपल्याला असं दिसतं की अनेक दुकानदार आपल्या ज्या प्रकारचा व्यवहार त्याच्या दुकानात दैनंदिन होतो हे बघून सर्वसामान्य माणसाला कळते की याचा जो वर्षभराचा जो जो टर्नओव्हर आहे तो नक्कीच वीस लाखापेक्षा कितीतरी जास्त असणार आहे. असे दुकानदार आम्ही जीएसटीच्या कार्यकक्षेत येत नाही असं सांगून काम करतायत, त्यांना आळा घालण्यासाठी आपण काय करणार?
G S T system invoice based आहे. इनव्हॉइस म्हणजे पावती. जर आपण काही माल विकत घेतोय किंवा काहीही विकत घेतोय तर पावती पावती ही तुम्ही नक्कीच घ्या. जर तुम्ही असे कोणी ट्रेडर्स असतील किंवा विक्रेते असतील जे म्हणतात की माझं वीस लाख लिमिट हे क्रॉसच होत नाही, जर तुम्ही त्यांच्याकडनं पावती घ्याल तर एक रेकॉर्ड बनेल आणि हे रेकॉर्डचं सगळं ॲग्रिगेट करून वीस लाख ही किंमत येईल. जर तुम्ही अशा कोणाकडनंही जर वीस लाख I mean receipt घेतलं तर आम्हाला ॲज डिपार्टमेंट जाऊन त्यांना अकाउंटेबल करता येईल की तुमचा हा जो पण बिझनेस झाला आहे त्याचा टर्नओव्हर तुम्ही वीस लाख रीच केला आहे. तर यामध्ये ॲज अ कॉमन ग्राहकसुद्धा तुमचाही रोल आहे. तुम्हीही असं आम्हाला दाखवू शकता की ह्या पर्टिक्युलर ट्रेडरचा किंवा बिझनेसमॅनचा वीस लाखपेक्षा जास्त आले आणि हे सगळं पुन्हा इनव्हॉइस बेस्डवर असेल. तुम्ही पावती मागा, ते रेकॉर्ड होईल आणि रेकॉर्ड जी पण रेकॉर्ड होईल ते जीएसटी सिस्टममध्ये येईल आणि आम्ही ॲक्च्युली त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो.
खरं, आपण म्हणतात तसं की याची अंमलबजावणी करण्यामध्ये ग्राहकांचं सुद्धा एक मोठं योगदान असणार आहे.
नक्कीच.
प्रत्येक वेळेला पावती मागितली पाहिजे आणि आपण सुद्धा कुठेतरी कर वाचवण्यासाठी काहीतरी जे एक काही गोष्टी पूर्वी ज्या चुकीच्या करत होतो त्या सवयी आता एक भारतीय नागरिक म्हणून आपण सगळ्यांनीच बदलायला पाहिजेत. आपण इथे आलात आणि आमच्याशी या एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा केली, याबद्दल धन्यवाद.
Thank you.